आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी नटावद या मूळ गावी पारंपरिकरित्या पूजन करून साजरा केला होलिकोत्सव. माननीय आदिवासी विकास मंत्री आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी आज नंदुरबार तालुक्यातील नटावद या आपल्या मूळ गावी, त्याचबरोबर देवपूर या गावी होलिकोत्सव साजरा केला. या प्रसंगी प्रथेनुसार विधिवत पूजन करून आणि नैवेद्य अर्पण करून त्यांनी होळीला प्रार्थना केली व प्रज्वलित केले. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा कुमुदिनी गावित, माननीय खासदार डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित, पंचायत समिती सभापती प्रकाश गावित यांच्यासह देवपूर व नटावद गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. होळी पूजनानंतर डॉक्टर विजयकुमार गावित यांनी उपस्थित ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. तसेच ग्रामस्थांसमवेत थांबून संवाद करीत आनंद घेतला. याप्रसंगी उपस्थित आदिवासी महिला भगिनींनी पारंपरिक आदिवासी होळी गीतांचे गायन केले. दरम्यान आपल्यातील वाईट विचार, आपले जीवनातील दुःख याचे दहन होऊन प्रत्येकाच्या जीवनात शांती, सुख, समृद्धी येवो, त्याचप्रमाणे विविध रंगी आनंद आणि चैतन्य आपल्याला अखंड लाभत राहो ही प्रार्थना, अशा शब्दात नंदुरबार जिल्ह्यातील समस्त जनतेला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माननीय खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी शुभेच्छा दिल्या. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
ताई.
हो सर.
होळी हा आदिवासींचा सर्वात मोठा आणि पवित्र सण असतो. या दिवशी वेगवेगळ्या पोशाखामध्ये आदिवासी बांधव गाणे गात या ठिकाणी होळीचं दर्शन घेण्यासाठी आणि होळीला या ठिकाणी पेटवण्यासाठी येत असतात. त्याच्या अगोदर होळी ते नाचून ती साजरी करत असतात आणि होळी पेटवण्याच्या अगोदर या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी होळीला मिठांना त्या ठिकाणी देत असतात, जेवू घालत असतात आणि मग त्याच्यानंतर त्या ठिकाणी होळी पेटवली जाते. हा उत्सव या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्रत्येक गावाला वेगळ्या वेगळ्या दिवशी पेटवली जाते होळी. ती प्रामुख्याने सातपुड्यामध्ये राजवाडी होळी त्या ठिकाणी पेटवली जाते एक दिवस आणि मग आजूबाजूच्या गावांना तिथे. आज मी होळी पेटवण्यासाठी देवपूर आणि नटावद या माझ्या स्वतःच्या गावी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी होळीची पूजा केली आणि पूजा करून होळी मी पेटवलेली आहे. आणि निमित्तपणानं आम्ही होळीमध्ये वेगवेगळे मिष्टान्न टाकत असतो त्या आणि नारळ टाकत असतो आणि मग होळी पेटवल्यानंतर या ठिकाणी आम्ही त्याच्यामधून जे काही अग्नी झाल्यानंतर या ठिकाणी अग्नीमधून जे काही राख असते त्या राखेचं सर्व त्या घेतात. या ठिकाणी मी माझ्या सर्व परिवारासमोर आलेलो आहोत आणि गावातील सर्व लोकांबरोबर आम्ही या ठिकाणी होळीचा सण साजरा केला आहे.